सुस्वागतम. जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे मोह विद्यालय म्हणजेच MH Highschool, 132 वर्ष जुनी असलेली मराठी माध्यमाची शाळा. तलावपाळी जिल्हा परिषद कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर. शाळेच्या प्रवेशद्वारातून आत शिरताच दिसते ती शाळेची 4 मजली इमारत. या इमारतीमध्ये इयत्ता पहिली ते चौथीचे मराठी व सेमी इंग्रजी माध्यमात तसेच इयत्ता पाचवी ते दहावीचे देखील मराठी व सेमी इंग्रजी माध्यमाचे वर्ग भरतात. 11वी 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स बरोबरच मेडिकल लॅब टेक्निशियन यासारखे व्यावसायिक अभ्यासक्रम चालतात. लर्निंग बाय डुईंग या तत्वाची प्रत्यक्ष अनुभूती विद्यार्थ्यांना घेता यावी म्हणून शाळेच्या तळमजल्यावर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व जीवशास्त्र विषयांच्या अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा आहे. जुनी नवी हजारो पुस्तके व संदर्भ साहित्य असलेल्या ग्रंथालयात AC अभ्यासिका आहे. विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराला रंगांच्या माध्यमातून प्रत्यक्ष कागदावर उतरवण्यासाठी चित्रकला कक्ष आहे. एलिमेंटरी, इंटरमिजिएट परीक्षांना बसण्यासाठी कला शिक्षकांच्या माध्यमातून सक्षम विद्यार्थी तयार केले जातात. डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा, इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी असणारी शिष्यवृत्ती परीक्षा यासारख्या अनेक स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात कॉम्प्युटर लिटरेट विद्यार्थी काळाची गरज आहे. त्यासाठी शाळेत स्वतंत्र कॉम्प्युटर लॅब आहे. मोठ्या, हवेशीर, प्रकाशमय व योग्य वायुवीजन असलेल्या वर्गखोल्या असून त्यासोबत CCTV व्यवस्था आहे. तळमजल्यावर शाळेचे कार्यालय व मुख्याध्यापक कक्ष आहे. उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांच्याबरोबरच सहाय्यक शिक्षकांसाठी देखील स्वतंत्र कक्ष आहे. उच्च शिक्षित शिक्षक वर्ग असून ई लर्निंग व स्मार्ट बोर्डच्या माध्यमातून प्रभावी अध्यापन केले जाते. शाळेच्या मैदानावर सामूहिक कवायतीबरोबरच वैयक्तिक व सांघिक खेळ घेतले जातात. तसेच दिव्या स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून कबड्डी, खो खो, लांब उडी यासारख्या खेळांचे प्रशिक्षण देऊन तालुका, राज्य व राष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू तयार केले जातात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, गणपती कार्यशाळा, छंद वर्ग यासारखे उपक्रम वर्षभर राबविले जातात. वेहळे, माणकोली या ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण वाढल्याने त्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसची व्यवस्था केली आहे. या विद्यार्थ्यांची शाळेत येण्यापासून ते घरी पोहोचेपर्यंत सर्व खबरदारी घेतली जाते.
अशा या मराठी माध्यमाच्या शाळेत आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत व्हा. अधिक माहितीसाठी आमच्या शाळेच्या वेबसाईटला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.